नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आपण आहोत आज latur जिल्ह्यामध्ये. Latur जिल्हा म्हटलं की एक मराठवाड्यातील महत्त्वाचा जिल्हा म्हणून मानला जातो, कारण शिक्षणाचं माहेरघर या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच जिल्ह्यानं अनेक दिग्गज नेते देखील Maharashtra सह देशाला दिलेले आहेत. त्यातच आता लोकसभेच्या निवडणुकीत ही रणधुमाळी चालू असताना माझ्याबरोबर लोकसभेचे उमेदवार माझ्याबरोबर आहे डॉक्टर काळगे सर आपले माझ्याबरोबर. सर, काय सांगता येईल, कशा पद्धतीने निवडणूक आपण लढताय, कशा पद्धतीने काय अजेंडा आहे तुमचा आणि कशा पद्धतीने ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे?
नमस्कार. सर्वप्रथम धन्यवाद, तुमच्या माध्यमातून मला आपणा सर्वांशी कॉन्टॅक्ट करता आला. ही निवडणूक सध्या आता 7 मेला आमच्या मतदारसंघामध्ये मतदान आहे आणि या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा congress पक्षाचा उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला समोर जात आहे. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की Latur हा शेतीप्रधान मतदारसंघ आहे आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हब म्हणून सुद्धा लातूरला ओळखलं जातं. Latur हा कोऑपरेटिव्ह चळवळीसाठी सुद्धा चांगलं काम असलेला जिल्हा आहे. आणि लातूरच्या प्रश्नाबाबत आपण जर अजेंडा लक्षात घेतला तर सगळ्यात महत्त्वाचा आहे अजेंडा तो म्हणजे शेती प्रश्नाबाबतचा. शेती प्रश्नावर आपणाला न्याय लढा देता येईल तेवढा म्हणजे आनंद मला या निमित्तानं होईल. दुसरा महत्त्वाचा प्रश्न लातूरचा आहे तो इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटचा, जो की सुशिक्षित बेरोजगार एवढ्या मोठ्या प्रमाणात Latur जिल्ह्यामध्ये फिरतायत आणि त्यांचं मायग्रेशन मोठ्या प्रमाणावर Latur सोडून बाहेरच्या जिल्ह्यामध्ये होत आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. लातूरच्या युवकांना लातूरमध्येच काम कसं मिळवता येईल, वाढवता येईल, त्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. दुसरं महत्त्वाचं, वैद्यकीय व्यावसायिक म्हणून लातूरच्या वैद्यकीय सेवेमध्ये कशी इम्प्रूव्हमेंट करता येईल शासकीय स्तरावर, त्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. विद्यार्थ्यांचं हब, जे शिक्षणाचा हब म्हणून आज लातूरला ओळखलं जातं Maharashtra त, तर केंद्रीय पातळीवरच्या काही इन्स्टिट्यूट किंवा केंद्रीय विद्यापीठाच्या माध्यमातून काही कुठले कोर्सेस इथं जर डेव्हलप करता आले तर त्याचा आनंद मला नक्कीच होईल.
सर, एकीकडं जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते ऐरणीवर आहेत, ते कशा पद्धतीने आपण सोडवणार आहात?
शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याबाबत जर समजा इंडिया आघाडीचं सरकार आलं तर congress पक्षांनी जो जाहीरनामा डिक्लेअर केला आहे, शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या जाहीरनाम्यामध्ये आहे आणि जाहीरनाम्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल त्याचा नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
एकीकडे सर, Congress ला जे आहे ते भाजप सरकार अनेक वेळेस अडचणीस आणण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधींना सुद्धा अनेक वेळेस अडचणीत टाकण्याचा प्रयत्न केला. ह्या सर्व गोष्टीवर मात करत तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी काम करताय?
congress सध्या पूर्ण आकांताने म्हणजे पूर्ण ताकदीने या लढ्यामध्ये उतरलेली आहे. तुम्ही जर latur जिल्ह्यामधलं चित्र बघितलं तर प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता जीव तोडून काम करत आहे. आमचे नेते आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय अमित देशमुख साहेब असतील, आदरणीय धीरज भैया असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि पूर्ण congress कार्यकर्त्याची मोठी फळी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी पूर्ण ताकदीनं या निवडणुकीच्या मैदानात आहे. आणि यामध्ये मला नक्की गॅरंटी आहे की हे कार्यकर्त्यांची, नेत्यांची जी ताकद आहे, हीच ताकद आणि सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद मला नक्की यामध्ये विजयश्री देतील आणि येत्या 4 जूनला आमचा विजय नक्की होईल.
सर, महत्त्वाचा विषय म्हणजे आता भाजपचं सरकार आहे राज्यात आणि केंद्रामध्ये, मात्र त्यांचा आज नारा आहे की 400 पार, मात्र आपला कसा आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही हे काम?
ओपिनियन पोल जे आहे ते तुम्ही बघितला तर तुम्हाला लक्षात येईल, यांचा 400 पारचा नारा म्हणजे फुसकाबार आहे. यामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये Maharashtra ची परिस्थिती तर दयनीय होणार आहे बीजेपीची. ज्या पद्धतीनं Maharashtra मध्ये हे सरकार वागलं त्या पद्धतीनं प्रत्येक सर्वसामान्य माणूस असा चिडलेला आहे आणि याची सजा नक्कीच भारतीय जनता पक्षाला या मतदानाच्या रूपात जनता देणार आहे. कारण आता आम्ही कोर्टात नाही तर जनतेच्या न्यायालयात आहोत आणि जनता नक्की न्याय देईल.
सर, शेवटचा प्रश्न, लातूरचा जो विकास आहे तो आपण एक खासदार म्हणून कशा पद्धतीने करणार आहात आणि जनतेचं मत जे आहे ते कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करणार आहात? तुमचा अजेंडा मुख्य काय आहे?
मी मागच्या 26 वर्षापासून latur आणि latur परिसरातील जनतेच्या संपर्कात आहे. माझ्या नेत्रसेवेच्या माध्यमातून मी त्यांच्यासाठी आजपर्यंत प्रामाणिकपणे 24 तास नेत्रसेवा दिलेली आहे आणि त्या माझ्या सोशल वर्कमधून म्हणा किंवा माझ्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून म्हणाच माझ्या उमेदवारीचा विचार पक्षाने केलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं प्रामाणिकपणे मागच्या 26 वर्षापासून मी काम करत आलेलो आहे, ती प्रामाणिकपणा जनतेनं त्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून या मतदानासाठी माझा विचार करावा. या पुढच्या काळामध्ये सुद्धा मी त्याच विश्वासानं ह्या नव्या जबाबदारीमध्ये सुद्धा जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध राहीन याची ग्वाही मी या निमित्तानं देऊ इच्छितो.
नक्कीच सरांनी आपल्याला सांगितलं की latur जिल्ह्याचा जो विकास आहे तुम्ही या ठिकाणी करणार आहे आणि नेत्रसेवेच्या माध्यमातून अनेकांना नेत्र म्हणजे डोळ्याचं जे काम आहे ते महत्त्वाचं काम सरांनी केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात नक्कीच मतदार त्यांना मतदानाचा कौल देईल असं त्यांचं मत आहे. Haridas Taware, MaxMaharashtra, Beed.